नंदुरबार तहसीलदारांच्या वतीने पवन ऊर्जा कंपनीला नोटीस. एकोणतीस जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या शेतातून काढलेले रस्ते व उभारलेले इलेक्ट्रिक पोल यांच्या परवानगीचे पुरावे सादर करण्याचे आदेश. पवन ऊर्जा कंपनीने एकोणतीस जानेवारीपर्यंत लेखी पुराव्यानिशी आपले म्हणणे सादर करावे, अन्यथा पवन ऊर्जा कंपनीवर होणार गुणवत्तेनुसार कायदेशीर कार्यवाही. पवन ऊर्जा कंपनी सुजलान व तिचे उपकंपनी सर्जन रियालिटीज यांनी नंदुरबार तालुक्यातील पूर्व पट्ट्यातील सुमारे वीस ते पंचवीस गावामध्ये आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनीवर केलेल्या अवैध अतिक्रमण व मागासवर्गीय वर्ग दोनच्या नव्या शर्तीच्या जमिनीवर उभारलेले टॉवर विरोधात समितीचे अध्यक्ष अरुण रामराजे यांच्या नेतृत्वात अनेक आंदोलन करण्यात येऊन न्याय मिळावा यासाठी अनेक वेळा निवेदन देखील देण्यात आले आहे. आता कुठेतरी वीस वर्षाच्या लढ्याला यश मिळणार असल्याची शक्यता दिसत आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी या प्रकरणाची गंभीरतेने दखल घेत प्रशिक्षणार्थी प्रशासकीय सेवेतील अधिकारी व तहसीलदार जी व्ही एस पवन दत्ता यांना शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन सदर प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले होते. त्या आदेशान्वये तहसीलदार डॉक्टर जी व्ही एस पवन दत्ता यांनी महसूल यंत्रणेसह जमीन केलेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली. आदिवासी शेतकऱ्यांच्या शेतजमिनीवर कंपनीने केलेले रस्ते व उभारलेले इलेक्ट्रिक पोल याबाबत पवन ऊर्जा कंपनीने एकोणतीस जानेवारीपर्यंत लेखी पुराव्यानिशी आपले म्हणणे सादर करावे, अन्यथा एकोणतीस जानेवारीनंतर पवन ऊर्जा कंपनीवर गुणवत्तेनुसार कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल अशी नोटीस बजावण्यात आली आहे.